नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकडे दोनच शेळ्या दिसतात, पण शेळ्या शेळ्या पण मोठ्या आहेत आणि पिली पण छान आहेत, म्हणून आपण त्याच्याबाबतची माहिती घेऊ. नमस्कार
शिवाजी ज्ञानोबा शेंबडे.
शेंबडे साहेब, ही शेळी जी आहे ती पलीकडल्या शेळीची पाट आहे का ही?
हा. नाही नाही, ह्या शिडीची ती पाट आहे.
म्हणजे ही पहिली शेळी आहे तुमची, असं आहे काय?
हा, ही जी आई वेगळी होती. हा,
बरं बरं. मग आता ही मोठी शेळी म्हणायची तुमची, मग ह्या शेळीची येतं तुमच्याकडे किती झाली देव तरी?
मोठी शेळी. आता ही साधारण चौथं येत आहे.
ही चौथं येत आहे.
हम्म.
बरं बरं. शेळी लयच मोठी दिसते हो.
लय लय मोठी आहे.
हा, कास दिसताना बी अशी म्हणजे बारकी दिसते.
बारकी दिस
येत चार आहे ती, पण सड बिड तिची बारकीच आहे ती, अशी लांबकी नाही ती.
बारकी आहे पण पिली जोपासना चांगली आहे ना, पिली मोकळी असल्यामुळे पिते वरचीवर.
बर बर बर.
हम्म.
हा हा हा, बरोबर. पिली मोकळे. ही पांढरी जी बोकडा आहे ती ही तिची आहे ती काय?
हा, ही जी हा, दोन्ही बोकड लांब कानी येते.
म्हणजे दोन्ही बोकडच आहेत ना? बर बर. म्हणजे ह्या शेळीसाठी जरा तुम्ही आटासानं बोकड दाखवलं.
दाखवलं. हा, फक्त कलर नको आता, ती कलर झाला पण बकरी चांगली आहे लांब कानी.
हा बरं. आता ही शेळ्यांना काय खुराक ही काय?
काय काय नाही, काय नाही.
काय नाही, खुराक नसतंय.
बांध दिवसभर बांधली तर बांधली, मका ठेवायची सकाळी किंवा संध्याकाळी एक पाव पाव किलो, जास्त जास्त बी नाही.
बर. हा हा, पाव पाव किलो मका ठेवायची, पण कधीतरी का रोजच?
दररोज दररोज पाव किलो मका सकाळी किंवा संध्याकाळी आणायची
दररोज मका असते शेळ्यांना? बर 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 बर, रोज असतेच.
रोज.
बरं, आता ही पिली जी आहे ती ही पिली किती दिवसाची आहे ती जरा माहिती सांगा ही.
हम्म. ते काळ्याला झाले तर दोन महिने, आणि ही पांढरी जी बोकड आहे तिची महिना सव्वा महिने.
बर. ही सव महिना ते सव्वा महिन्याची आहे ती काय?
हा,
बर बर बर. चांगली बोकडं दिसते देव, महिना ते सव्वा महिन्याची देव.
अहो ह्याचं वजन आता ती बघितलं तर लांब वजन जात आहे डॉक्टर साहेब.
हा, म्हणूनच म्हणलं की मग बोकडं चांगली दिसली म्हणूनच आपण व्हिडिओ काढायला लागलो.
हम्म.
महिन्याची पिल्ली आहे ती, पण लय भारी पिल्ली आहे ती. आणि हिच्या टायमाला या की इकडं.
ते करेक्ट तिथं वर शेजारी आहे,
बर बर बर.
त्याच्यातलं आपलं शेरटातलं बकरं लावलं पाठी पाठी.
ही दोन पाटी आहेत ना? हा, त्या शेळीची ही पाट आहे.
हा, त्या शेळीची
बरं, आता ह्या पाटीचं व वेत किती झाले हो तरी?
आता ही ही जर तिसरा आहे म्हणायचं.
ही तिसरं येत आहे.
हा, दोन महिन्याची.
ही दोन महिन्याची पिल्ली ती, लय भारी पिल्ली ती अहो.
अहो हे दहाला वजन कमी काहीच पडत नाही डॉक्टर साहेब.
दहा किलोला.
दहा किलो.
अहो पाटी म्हणजे लय भारी आणि असं तेजदार आहे त्या.
तेच धरायचं.
बरं, ह्या पिल्ल्यांना हे काय खुराक,
काय नाही, शर्टाबरोबर ठेवलेलं आपले चार चार घास खाते ती,
बाकी दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
फक्त एवढं आहे की तुम्ही शेळ्याचं दूध काढत नसाल, आहे ना?
का दूध काढत नाही नाही.
हा. आणि शेळ्यांना म्हणलं तर मकाचं खुराक
मग काय खराब
भ्यायला लागली शेळी. काय
द्यायला गप मय.
दोन महिन्याची पिली. हा,
हम्म.
दूध बी शेळ्यांना चांगलंच पाहिजे आणि थोडं खुराक बी पाहिजे, म्हणजे दूध मिळतंय, आहे का नाही?
म्हणजे हा त्याला म्हणजे ती तुम्ही चाऱ्याला चारा घालण्यापेक्षा त्याला दूध आणतं दोन महिने तर कंटिन्यू पुराय पाहिजे.
हा, कारण ह्या पिल्ल्यांना बघितल्यावर कसली भारी पिल्ली दिसते.
हम्म. आणि विशेष म्हणजे ह्या तर एखादं गाडोळ डोळा आहे पाठी, काय म्हणजे आता ती वयस गुण.
हा, होय की खरं. हा, हे खाल्ल्या का तालीच्या खाल्ली पाट आहे तिची गारोळ डोळा इथं, आणि ही कल्ली आहे ती शिळीसारखं डोळा आहे.
हा, गाडोळ डोळा आहे. हा, शेळीसारखा आहे.
भारी झालं पण शिळी पालनात दोन बोकडं झाली आणि दोन पाटी झाल्या.
दोन पाटी झाल्या. हा.
बरं शेंबडे साहेब, आपले आता तुम्ही दोनच शेळ्या सांभाळता बरं का?
हम्म हम्म.
पिली किती दिवसानं विकता काय?
पिल्ले जास्तीत जास्त चार महिन्याच्या आसपास, तीन साडेतीन महिने झाले की पिलू ठेवायचं नाही,
तीन ते साडेतीन महिन्यात विकायचंच.
विकायचं. त्याचं वजन कसलं बी असलं तर ही उद्या लागू होते, ती लागू झाली की त्याचं मार्केट कमी होतंय, पाटी सुद्धा विकाय झाल्या. तर बकरं तुम्ही सहा महिने बी ठेवा आणि चार महिने बी ठेवा, पैसे तेवढंच होते.
बर बर हा, बर बर बर. तरी आपलं एक चार महिन्याचं ही बकरं असं कितीला गेलं हो काय?
तरी बकरं साधारण मला सांगा, चांगले जर अशी पिली वजनाची तेजदार असली का
हा,
आठ नऊ आठ नऊ हजारापर्यंत जाते की पिलं.
आठ नऊ हजार पर्यंत चार महिन्याचं.
हो हो.
अरे वा, त्याला काय खुराक ही न लावता?
होतं. काय नाही, हाय असं शेळ्याबरोबर काय खातेल, दूध पेतील ती पेतील.
बर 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 बर. म्हणजे थोडक्यात आठ नऊ महिन्याचं बकर एवढ्या किमतीला जातोय, म्हणजे चांगला हे आहे म्हणायचं.
होय,
पिल्यांचा सांभाळ चांगला आहे.
चांगलं. हा,
ही बी जरा खायला लागली थोडं थोडं.
खाते ती आता ते दात सुळसुळ करायला म्हणल्यावर कुठल्या पालाखाली पल्ल्याला खाणार, काय त्यांना खाऊ वाटेल ती खाणार.
हम्म. शेळ्या रोज अशा बांधूनच.
बांधून दिवसभर बांधून
बर बर
मग कोण टाकायचं, कुठं घास गवत टाकायचा, कॅरेटात कुठे केलेली असली तर ठेवायची.
बर. आता दोन काळी आणि दोन पांढरी आहे ती.
हा,
काय म्हणजे तुम्हाला पांढरी बरी वाटते काळी काय म्हणजे नेमकं सांगा जरा.
कसं आहे मार्केट म्हणजे काळ्याला थोडं जास्त, काळ्याला.
काळ, हा काळ्याला जास्त, सॉरी.
हा, आणि ही पांढरी बी आहे ती, पण ही लांबकानी असल्यामुळं ह्याला सुद्धा लय गिराईक आता लांबकानी.
हा हा बरोबर बरोबर, लांबकानी असल्यामुळं बेण्यासाठी वगैरे घेऊ शकते.
हा, देण्यासाठी. हा,
पण नेहमीच बकरं असं सगळ्या लोकांना आवडतंय ती कुठल्या ह्याचं बकरं, काळं का पांढरं?
काळ काळ आणि लांब.
काळच ना, लांबकानी.
हा,
आता ही तुमच्याकडली पाट आहे ना ह्या शिळीची, तरी किती दिवसांनी ही गाब गेली हो?
हम्म. तरी गाब जायला म्हणजे ते आम्ही आता बकर नसल्यामुळं येऊन महिनाच झालं की गोळ्या चारतो.
हा हा बर बर बर.
गोळ्या चारल्या की माझ्यावर आली की ती शेजारी शर्ट आहे तिथं नेऊन सोडायची आपली एक.
म्हणजे एक महिन्यात लावताच.
हा, मग आता ती कायम खाल्ला ती गोळ्यामुळे बी हे.
बर बर. आणि हा बरोबर आहे, गोळ्यामुळे टाइम खा, बकरं नसल्यामुळे बी थोडा वेळ लागला.
हा हा, बकरा नसल्यामुळं गोळ्या जर चारल्या आणि तुम्ही बघ तुम्ही म्हणताय तसं बकरा असल्या लगेच जाणवत.
बरोबर आहे,
लहान जरी असलं तर मोठ्या बकऱ्यापाशी नेतं माणूस, काय तर करतं, पण ती दूर लावायचीच.
महिन्याला लावायचीच.
हा,
आणि अशी जन्मलेली एखादी पाट आहे ही लावायची म्हणजे तर कधी लावायची हो?
नाही नाही, ते जरा थोडा टाइम मग एक दोन महिने तर लागतो त्याला.
तरी किती म्हणजे नाही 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 ही जन्मलेली पाट हो अशी,
ती जन्मलेली म्हणजे ही तीन साडेतीन महिन्यात अं, लागूच होते ना.
हा ती मला विचारायचं आहे.
चांगली जोपासना झाली तीन साडेतीन महिने चार महिन्याच्या आत लागूच होते ती पण.
हा बर बर बर,
हम्म. म्हणजे आता ही महिन्या दीड महिन्या शिमग्यापर्यंत ही पाठी लागूच होते हा.
लागूच होते त्या. बरोबर आहे. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
<laughs>